आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की आपल्या आयुष्यात काही होत नाही आहे किंवा काय काय चाललं आहे, आपण काय करतो आहोत. सो ही एक आपल्याशीच आपण एक करार केला पाहिजे की मी कायम चांगल्याच गोष्टींचा विचार करणार आणि आपल्याबरोबर चांगलंच होणार याचा विचार करणार. सो हा करार मी माझ्याबरोबर केलेला आहे, तुम्हीसुद्धा करा. सुबोधची मी म्हणजे शाळा कॉलेजमध्ये असल्यापासूनची फॅन आहे. म्हणजे त्याची वादळवाट मालिका मी बघायचे, आमच्या घरी बघायचे, त्याचा काही माझा संबंध नव्हता इंडस्ट्रीशी. आणि तेव्हापासून मी त्याची खूप फॅन होते. आणि मग आई शपथ ह्या चित्रपटामध्ये मला त्याच्याबरोबर काम करायची संधी मिळाली आणि मी खरंच खूप awestruck होते. मी फार दाखवलं नसलं तरीसुद्धा मी खरंच खूप awestruck होते की मला subodh भावेबरोबर काम करायचं आहे म्हणून. पण तेव्हासुद्धा एक खूप चांगला अनुभव होता मला माझा त्याच्याबरोबर काम करण्याचा. जसं मगाशी क्रांती म्हणाली तसंच तो खूप स्पेस देतो एक ॲक्टर म्हणून. आणि मुळात त्याच्याकडं म्हणजे हे खूप क्लिशे वाक्य आहे की मला त्याच्याकडून खूप शिकायला मिळालं, पण जेन्युइनली सुबोधला काम करताना पाहणं हीच एक खूप मोठी ट्रीट आहे. आणि रादर दॅन म्हणजे त्याच्याकडे आत्तापर्यंत तरी त्याची कामं स्क्रीनवरती बघून बघून मी थोडं थोडं शिकले अभिनय, आणि त्यात मला त्याच्याबरोबर काम करायची संधी मिळाली आणि आता करारच्या माध्यमातून त्याच्याबरोबर एक फुल फ्लेज फिल्म करायची संधी मिळाली. सो मला खरंच I feel very lucky to be a part of this film.